नरेंद्र रघुनाथ सावळे.
नरेंद्र रघुनाथ
रघुनाथ सावळे.
रघुनाथ सावळे, नरेंद्र रघुनाथ सावळे.
सावळे.
आणि या जोडीचा व्यवहार आहे, सहा सहा दात वासरे आहे.
बाजू
यांचे सांगितले दादा 1.80. या इकडे, या इकडे या.
1.80.
बोला दादा.
ए हाय.
50.
50,000ला मागितले दादांनी.
50,000 मागितले.
दादांनी 50,000ला मागितले, आपण 1.80 सांगितले.
हा. हा.
बरं, 1.71.
60,000.
60ची सुरुवात आहे.
60,000.
1.61 मागू द्या, कमी मागणारा घेतो आणि कमी मागणारा आवडतो.
बरोबर आहे. आवडतो.
हा, काही हरकत नाही. दादांनी 65 केलेले. जोडी जरा पुढे घ्या सचिन, इकडे घ्या, इकडे.
65. जोडी जरा पुढे घ्या.
दादांनी 65,000 केलेले, मागू द्या. ए जागेवर ब्रेक घे ना, या पुढे घ्या.
जागा ब्रेक रे भाऊ.
बस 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 बस. दादांची नोट आहे. 65,000ला मागितलं, त्यांचे बैल देऊन 65,000 म्हणतात, काय काय माहित.
बैल देऊन <laughs> त्यांच्याकडे बैल नाही.
काही हरकत नाही, कमी मागू द्या, कमी मागणारा घेतो, काही हरकत नाही,
बरोबर आहे.
कोणता एक मागू राहिले का शेठ?
जोडी जोडी मागू द्या. बरं ठीक आहे दादा, बोला बरं. मला कोणी देत नाही तेवढे. ते सांगायचे 1.70,
तुम्ही बी सांगा परत.
1.60.
ते तिकडे आहे.
या बैलांचा व्यवहार चालू आहे आणि सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 20,000 रुपये सांगून दिले.
नाही, 25 वर आणि 10 वर बी होत नाही ते.
मग हा
हम्म.
हे घ्यायचे आणि ते द्यायचे ना आता.
हा,
हा, जाऊ द्या. इकडे या तुम्ही 2 मिनिटं, यांचा सल्ला घ्या तुम्ही.
अरे
फक्त बोवणी करायची. माणसं नाही जोडणारे, व्यवहारात तोडणारे जोडणारच आणि देणारच बोवणीच्या टायमाला.
जोडणार. बरोबर आहे.
असे बैलांनी पूर्ण समजले पाहिजे. बघा, लोकांची कमेंट येते का शेठ पूर्ण बैल दाखवत नाही.
मित्रांनो, जोडीचा व्यवहार आहे.
भूषणला सांगा, भूषण सानपला सांगा का पूर्ण बैल दाखवायचे. हे बघा, पूर्ण बैल दाखवले पाहिजे. आणि मागून पुढून बघा बैल. एक जण तिकडून जा,
<laughs> याच्यात 70-75 हजार लागलेले आहे.
एक जण बघू आता काय होतं तर. दादा कोणी घेणार, येतं का पुढं? दादा हे का लेवाना असतील ठेपा काल मागा, टिंगल करू नका. हा हा, मग तेच सांगेल रानू तुमले. एक मागता 70ले, तुम्ही जोडी मागता 70ले मागा, त्याबद्दल काही हरकत नाही. आणि मला कोणी 1 लाख, बरं माझा माले मला कोणी 1,60,000 देत नाही. बरं 1.55. बर केवढाला घेता दादा? मागच्या हप्त्याला बी असंच आहे ना.
नाही, मागच्या हप्त्याला नाही.
मागू द्या, मागू द्या, कमी मागणारा घेतो.
एक बैल मागू आले 65.
बरं दादा, तुमचे 75-80 जाऊ द्या, माझे 1.5 लाख जाऊ द्या. घेता किती रुपयाला बोला, देणार आहे तुम्हाला.
75,000 देऊन सोडतो बस.
अरे 75-80 ऐकले ना हो मी, घेता किती रुपयाला?
अरे 40चा बैल कोणता आहे दादा? तिच्या 80.
अरे मागू द्या साहेबा, सेठ बाजार आहे, मागू द्या, मागू द्या.
बापू दादा तुम्ही हात मारा ना आता या.
आता या बोला.
हा आणि या तर जरा मंडळी थोडं माग. बरं 1.40 ला.
नाही, 75 वर चालणार नाही.
बरं केवढ्याला घेता दादा?
नाही सांगितलं शेवटली किंमत.
तुमच्या तोंडावर काय आहे, ओठावर काय सर कळतं मला. पण घेता किती रुपयाला?
नाही हो आता.
ल्या पप्पू दादा हातोरात बोलायला काय? अरे ऐकते लिहा त्या काय बोलात. अरे लावणा करा नाही, 3-4 हात लिहा.
आपलं तर या. सेठ तुम्ही काय सांगितलं?
1,40,000.
असं आहे का?
हा
ठेवा 5 आता ठेवा.
हे 91च यावर करा.
बापरे, अरे लांब, एवढं लांब कुठे आहे दूर दादा?
हो, 91,000चा करा सेठ, 91च यावर
पप्पू दादांचं म्हणणं आहे 91 ला व्यवहार करा, आणि
करा बा.
91 यार करा.
माझं म्हणणं आहे 1,21,000 ला द्यायचे.
1,21,000 द्यायचे.
जवळ आले आता.
91च यावर करा सेठ.
पुढे वडा, पुढे वडा, बोला हळूहळू जाऊ द्या. 91 लागले, 91, 91. बस बस, दोन दोन धरा.
बस
बस बस इकडेच राहू द्या,
91च्या लाखाचे बैल नाहीये.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो आणि देणार आहे आपण.
तोच घेतो. बराबर आहे.
आपण 1.5 लाखचे डायरेक्ट 1.21 सांगितलेले. किती? 1,21,000 सांगितलेले. हा बघू आता, सल्ला चालू आहे त्यांचा.
बघा. हो हो हो, सहा सहा बघा बघा दादा.
दोघांचे शिल्लक आहे दादा, दोघांचे शिल्लक आहे.
हो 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 बघा. आणि गरीब आहे, एकच नंबर. घ्या तुमच्या हातात घ्या दादा, घ्या.
तुमच्या हातात घेऊन हळूहळू घ्या.
हा फक्त जोडी सोडू नका बस.
ए सचिन पुढे घे जरा, पुढे घे.
हा हा
दोन धरा, दोन धरा हो. या जोडीचा व्यवहार आहे. 91-95 लागलेले, फायनल 1.21 सांगितलेले. किती? फायनल 1.21 सांगितलेले आणि जोडीचा व्यवहार होणार आहे. शौकीन माणसं 3 गिऱ्हाईक आहे. चला द्या बरं नोट दादा, द्या बरं. कोण घ्यायला नाही हो.
या ठोका. अहो पा शब्दाला तुमच्या शब्दाला मान ठेवा.
21 25 केले आता. 41 चे 34 केले.
तुमच्या शब्दावर आलोय.
वासरू बघा ना हो.
अहो आहे ना, पाहिलं म्हणून.
वासरू पाहिलं म्हणून
करण
होऊ शकता वासरू.
दादा तुम्हाला
मित्रांनो वासराचा व्यवहार चालू आहे. एकच नंबर क्वालिटीचं वासरू आहे. अन्वर शेठ यांचा अन्वर वासरू आहे मित्रांनो.
निफाडवाले 30,000ला मागून जायले त्याला फोनवर.
फिरवा फिरवा जागेवर जागेवर फिरवा.
तुम्हाला मी जे ते सांगतो, 30,000ला मागणी झालेली आहे त्याची. हा
मागणारा वेगळा राहतो, मागणारा वेगळा राहतो.
ए वासरू पुढे घे 2 मिनिट, ज्याला पा वासरू जिंकले
बघितली.
ए अरे जाऊ दे ना पुढं, जाऊ दे, जाऊ दे पुढं.
चला सरका सरका.
25-27 ला मागताय आणि आपण सांगितलं वासरू फक्त सोडू नको.
मित्रांनो, या वासराचा व्यवहार आहे आणि व्यवहार होणार आहे मित्रांनो.
हा, 30 ला मागणी झालेली अशी ऑनलाईन.
ऑनलाईन 30 ला मागणी झाली आहे.
हा, 30 ला दिलेला नाही तो आपण.
बरं,
हा, जाऊ द्या, ते 34 कोणी देत नाही.
हा
फक्त आपलं एक म्हणणे शेंडी लावायचा आणि घ्यायचा.
बरोबर आहे.
हा, ते जाऊ द्या बाकी. बघा वासरू ठेपा, बघा वासरूचा ठेपा. हा, इथून आणल्यावर 40 ला घ्यावा लागेल त्यांना, मग नंतर 40 ला घेशाल ते.
एकच नंबर आहे.
बहुणीचा टाइम आहे म्हणून आहे.
चला दादा, या पुढे या ना, या पुढे या.
हा,
या
या इकडून पुढे.
ए ते वासरू मागं कर रे, मागं कर, सारखे उभे कर.
दादा, तुम्ही काय सांगितले?
आपण फायनल 34 सांगितले, 30 ला मागणी झालेली आहे, त्यांना 34
हो
अहो मागण्यात आणि घेण्यात लय फरक आहे.
सांगितलेले.
हा, रोख आहे आपल्याकडे.
मागण्यात आणि घेण्यात लय फरक आहे शेठ.
अरे आम्ही बी गेले ना, तो आम्ही बी गेले ना.
आम्हाला घ्यायचं न्यायचंच आहे आम्हाला.
न्यायचंय लगेच.
मी काय 35 सांगायला निघून जाईल.
रोख पैसे
मी काय म्हणतो, मी 35 सांगायला निघून जाईल, पण घेतलं पाहिजे.
रोख 25 द्यायचे, रोख रोख द्यायचे. मी काय म्हणतोय,
घ्या ठोका ठोका ठोका.
ठोका बरं का हो, तुम्ही ऐका दादा, थांबा
हो ठोका ठोका.
सर्वांचं नाही, तुमचा 7-12 नावावर करायचं, तुम्हाला
एक मिनिट, एक मिनिट.
नाही हो,
नाही नाही
पटलं तर घ्या.
7-12 पाहिजे ना तेवढी जागा नावा करून द्यायला.
मी काय म्हणतोय, हे 30,000चा व्यवहार करा. नाही नाही नाही, 30,000 नाही हो, नाही थांबा पहलवान, थांबा
बरं 32 अरे नाही लावू शकत. 2 मिनिटं ऐका ना जरा, टेन्शन घेऊ नका ना पहलवान, डाव टेन्शन घेऊ नका.
नाही हो ना, ऐका तुम्ही.
हा 30 ला घ्यायला नाहीये.
हा हा बोला ना बोला.
नाही होत दादा.
हा किती तकलं 30 ला ऑनलाईन 3 गिरेक आहे.
हो पहलवान, लक्षात घ्या तुम्ही.
हो हा
आम्ही खारी माती म्हणून घेणार. हा ना ना, खारी माटी
सकाळपासून येईल पहा त्याला किंमत असेल तर
नाशिकवाले आपल्या नावावर आलेले. पप्पू दादांचं म्हणणं आहे 30 ला व्यवहार करा आणि
करा बा 30
30 ला व्यवहार करा.
माझं म्हणणं आहे
दादा, त्यांना भाडं आहे 7,000 रुपये भाडं आहे.
असं
हो अरे हात तोडू नका, हात तोडू नका.
हो तेव्हा तुम्ही 25 ला घेतल्यावर कितला पडेल सांगा.
इथून आल्यावर 40 ला घ्यावं लागेल, हे लक्षात ठेवा.
25 ला घेत तेव्हा विचार करा तो.
इथून आल्यावर 40 ला घ्यावं लागेल. हेच वासरू मागणी चालू आहे त्याची
अहो ते आता काय जाऊ द्या, मागून द्या.
हो हो
मागणी.
ज्याच्या ज्याच्या नशिबात आहे त्याच्या नशिबात जाईल.
दादा, करा, शब्द आहे तुम्हाला.
25 500 कर शेवट.
चला मारा ताप आता, चला दिली, बस झाली आता, बस.
मारा
2 33 500, 33 500, 33 500.
नाही नाही, आता याच्या पुढे नका, अंत नका पाहू.
25 500.
नाही नाही, अंत नका पाहू आता.
हे बघ, आता शब्दाला मान ठेवा.
दादा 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 मी काय दादा धन्यवाद.
7,000 रुपये भाडं आहे.
धन्यवाद.
ही नोट घ्या, नोट घ्या दादा, काही हरकत नाही.
आता मग तुमचं
ठीक आहे, काही हरकत नाही.
अहो 7,000 भाडं आहे आम्हाला.
नाही नाही नाही, 30 ला घ्यायला नाही तुम्हाला. मी काय म्हणतो, हे वासराचे 60 सांगायचे, मग वासरू बघा ना हो.
40 ला कमी नाही द्यायचंय, 40 ला.
40 ला कमी नाही.
हा
अरे अरे, अरे, माझा शब्द गेलेला आहे.
बापरे, नाही, शब्द आहे दादा.
अरे वस्तू काय ती?
ते 40 आणि 45 सांगायचे ते.
नाही नाही नाही, शब्द आहे, 30,000चा गेलाय. बापरे.
मित्रांनो वासरू बघू शकता, फुल करंट वासरू आहे मित्रांनो.
वासरू बघा मित्रांनो, थांबा तुम्ही 2 मिनिटं बस.
एक नंबर क्वालिटीचं वासरू आहे.
सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. 30ची मागणी झालेली आहे दादा, 30ची.
30ची मागणी झाली.
वासरू जाणार आहे आता.
वासरू राहणार आहे, बरोबर.
हा.
तुम्ही वासरू सोडून द्याल दादा. हो, तुम्ही वासरू सोडून
आता काय बोलायचं?
अरे बापा.
बोला आता. अरे तुम्ही हात द्या हो.
दादा, पैसे वापरायचे तुमचे.
नाही, त्याचं काही
नाही. मी काय म्हणतो, त्यांना 32 सांगू द्या, 35 सांगू द्या.
हो, भाडं थोडं आहे,
आम्हाला भाडं या.
लय लय रिक्षी घेऊन राहिले.
दिला मी 30ला.
हो, नाही, हो.
2 मिनिटं दिला. 31,000. दादा, या इकडे, नाव सांगा तुमचं पाटील.
बोला आणि इकडे या माऊली. ऐका फक्त.
बर, बर.
एक शब्द ऐका, पटलं तर घ्या दादा. तुम्ही ऐका हो.
हा, बोला. नाही नाही नाही.
तुम्ही
अहो, आमच्या शब्दाला मान ठेवा राजे.
मी काय बोलतो या.
मान ठेवा आमच्या शब्दाला.
फक्त 28,000 तयार करा बस. हो, 2,000
दिला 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 दिला, जाऊ द्या, मी भरून देतो 2,000.
माऊली, माऊली, आता शांत बसा.
2,000. जाऊ दे. 2 मिनिटं जाऊ द्या, दिला मी, जाऊ द्या. 2 मिनिटं टायमाला दिला.
अरे मला ताणून टाकशील तू.
द्या तेच ना, पैसा मोजी द्या, काय हरकत नाही, द्या, द्या पैसे.
गिरणार आहे.
नाशिक गिरणारा.
गिरणार.
होऊ शकतो मित्रांनो, वासराचा व्यवहार झालेला आहे. किती झाला व्यवहार?
28,000ला दिलाय.
28,000.
व्यवहार 30चा झालेला होता, 2,000 डिस्काउंट दिलाय.
2,000 कमी
हो हो.
चालेल भाऊ, धन्यवाद.